नमस्कार मित्रो हो, आज राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर काय नेमके निर्णय घेण्यात आलेले आहेत, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. मित्रो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचे विविध निर्णय घेण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य या बैठकीला उपस्थित होते. तर मित्रो, या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके निर्णय घेण्यात आलेले आहेत, संक्षिप्त आपण म्हणजेच थोडक्यात या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रो, पहिला जो निर्णय आहे तो कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय आहे, तो म्हणजे नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर 2005 नंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय. त्यानंतर मित्रो, दुसरा जो निर्णय आहे तो म्हणजे अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूसाठी पथकर निश्चित करण्यात आलेला आहे. कारसाठी आता 250 रुपये टोल आकारला जाणार आहे. त्यानंतर मित्रो, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा, दुधासाठी 5 रुपये प्रति लिटर अनुदान या ठिकाणी देण्यात येणार आहे. मित्रो, या संदर्भात सविस्तर माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे, तो व्हिडिओ पाहून या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. त्यानंतरचा मित्रो निर्णय आहे तो म्हणजे विदर्भातील सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी वैनगंगा नळगंगा प्रकल्पास पाणी उपलब्धतेची अट शिथिल करणार. त्यानंतरचा मित्रो निर्णय आहे मंत्रालयीन लिपिक टंकलेखकांना दरमहा 5,000 रुपये ठोक भत्ता. त्यानंतरचा मित्रो निर्णय आहे 400 उद्योजकांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. पॉवरलूमला प्रोत्साहन देण्यासाठी इचलकरंजी पॉवरलूम मेगा क्लस्टरला भांडवली अनुदान या ठिकाणी देण्याचा निर्णय या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रो, रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे रेशीम उद्योगाच्या विकासासाठी सिल्क समग्र 2 योजना राबवणार. रेशीम शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे, लाभ मिळणार आहे. त्यानंतरचा मित्रो निर्णय आहे तो म्हणजे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे, तो म्हणजे द्राक्ष उत्पादकांच्या हिताची वाईन उद्योगास प्रोत्साहन योजना 7 वर्षासाठी राबवणार. त्यानंतर मित्रो, महत्त्वाचा जो निर्णय आहे तो म्हणजे नांदेड बिदर नवीन ब्रॉडगेज प्रकल्पाला वेग देणार. 750 कोटीस या ठिकाणी मान्यता राज्य शासनातर्फे देण्यात आलेली आहे या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये. त्यामुळे नांदेड बिदर नवीन ब्रॉडगेज प्रकल्पाला आता वेग मिळणार आहे. त्यानंतरचा मित्रो निर्णय आहे सहकारी संस्थांच्या अधिकाऱ्यांविरुद्ध अविश्वास प्रस्तावासाठी कालावधी वाढवला. तर मित्रो, अशा प्रकारे आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर मित्रो, हे महत्त्वपूर्ण निर्णय आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त माहितीसाठी शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.